ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. स्वामींकडे येणारी मंडळी शक्ती संक्रमणानं उन्मनावस्थेत जात आहेत हे पाहूनही अनेक मंडळी स्वामींवर टीका करू लागली. बाळासाहेबांनी हे काय सुरू केलं? त्यांच्या सद्गुरूंनी असं कधी केलं होतं का? वगैरे उद्गार स्वामी माधवनाथांच्या कानावर जातील अशा पद्धतीनं येऊ लागले. कुणी एखादी टीका निंदा करू लागलं की ती व्यक्ती कोण आहे, तिला परमार्थ साधनेतील काही अनुभव माहिती आहे का, का उगीचच मत्सरापोटी ही व्यक्ती निंदा करतेय, हे स्वामी पारखून घेत. योग्य व्यक्ती असेल तर तिला उत्तर देण्याचा, तिचं समाधान करण्याचा प्रश्न येतो. एरवी त्याकडे दुर्लक्ष करणं हाच उपाय होता. स्वामी तसंच तंत्र अवलंबित असत. ध्यानाची गोडी सहसा माणसाला लागत नाही, पण जर या मार्गानं जाणारी मंडळी अनुगृहीत होऊन ध्यानात रंगत असतील तर चांगलं आहे. म्हणून प्रथम काहींना हेतुपुरस्सर स्वामींनी ध्यानाला बसवलं. पण पुढच्या काही वर्षात असं एक वातावरण स्वामींभोवती निर्माण झालं की असंख्य मंडळी अल्पावधीत या अवस्थेचं ग्रहण करू लागली. मग स्वामी माधवनाथ स्वतः म्हणत, हम कुछ नहीं करते. या वातावरणात अनेकांना ते मिळून जातं. आणि खरंच तसं ते घडत होतं. अनेक साधक उन्मनावस्थेत जात आहेत असं पाहून साधकात एक वेगळंच वातावरण निर्माण झालं. आतापर्यंत अनेक मंडळी श्रवणाला येत होती, घरी वैयक्तिक साधना करत होती. साधनेचा परिणाम आपल्या जीवनावर व्हायला पाहिजे, आपले आचार विचार आहार विहार बदलले पाहिजेत हेही जाणवत होतं. तसा प्रयत्न यथाशक्ती चालू होता. परंतु दोन साधक बरोबर येतात जातात, ध्यानाला बसतात, त्यातील एखादाच उन्मनावस्थेत जाताना दिसला की इतरांना वाटे असं कसं झालं. आपापल्या प्रकृतीप्रमाणे काहींना त्याचा आनंद होई, काहींच्या मनात थोडा मत्सर, वैषम्य, स्पर्धात्मक भाव निर्माण होई, तर काहींना वाटे आपण इतके दिवस इथे येतो पण आपल्याला ही ध्यानातील स्थिती का प्राप्त होत नाही, म्हणून नैराश्यता, खिन्नता येईल. मग काही दिवस ही मंडळी दुकानात प्रवचनाला यायची बंद होत.
सद्गुरूंना सर्व समजत असल्यानं ते प्रत्येकाची आवर्जून चौकशी करीत, कुणाची समजूत घालत, कुणाला उत्तेजन देत. पुन्हा ते सर्व मनापासून साधनेला कसे लागतील याकडे अगदी बारकाईनं लक्ष पुरवीत. हे सर्व करीत असताना स्वामींच्यावर खूपच ताण पडायचा. पण स्वामी माऊलीच्या मायेनं सर्व लेकरांवर आपल्या कृपेची पाखर घालायचे. या सर्व प्रयत्नात सौ सरलाताई बरोबरीनं कष्टाचा भार उचलत. एकाच मातापित्यांची एकाच संस्कारात वाढलेली मुलं असली तरी प्रत्येकाची शारीरिक, मानसिक, बौद्धिक पातळी वेगळी. एकमेकांचे स्वभाव एकमेकांच्या स्वभावाशी जमत नाहीत. त्यातून लहान वयात प्रत्यक्ष भांडणं होतात, मोठेपणी मतभेद होतात आणि त्यातून संघर्ष निर्माण होतात. मग इथं तर सद्गुरूंकडे एवढ्या भिन्न प्रकृतीची मंडळी एकत्र येत की त्या सर्वांमध्ये विचारांची एकरूपता साधून देणं सद्गुरूंना किती अवघड जात असेल याची कल्पना केलेली बरी. स्वामी म्हणत, जसजसा साधक साधना करून उच्च पातळीवर जाईल तसतसे त्याचे बारीक सारीक दोष, विकार कमी होतात. पण मत्सर, दंभ, अहंकार हे मोठे रिपू शेवटपर्यंत राहतात. जेव्हा तो पूर्ण ज्ञानी, आत्मज्ञानी होतो, त्याला आत्मबोध, स्वरूपबोध होतो, तेव्हाच हे विकार जातात. याचा अर्थ जोपर्यंत मत्सर, दंभ, अहंकार हे आपल्यात आहेत तोपर्यंत आपला कुणाशी ना कुणाशी संघर्ष राहणार. अशा वेळी प्रत्येकानं स्वतःलाच तपासून पाहावं, आपण ज्ञानी का अज्ञानी. सद्गुरूंकडे येणारे सगळे जीव हे भवरोगी, अज्ञानी, देहबुद्धीनं संसारात बद्ध झालेले. त्याला अज्ञानातून बाहेर काढून तू आत्माच आहेस असा बोध करून देण्याचं काम सद्गुरूंचं. असं अवघड काम स्वामींसारखे संतच करू शकतात. असे शेकडो हजारो प्रसंग मी स्वामी सान्निध्यात नित्य पाहत होते, अनुभवित होते. बाहेरच्या व्यवहारात जरा काही मनाविरुद्ध घडलं की लगेच मूड ऑफ होणारी, मनाचा समतोल ढासळणारी मंडळी आणि एकाच वेळी अनेकांची मनं सांभाळत स्थितप्रज्ञाच्या भूमिकेत राहून सर्वांना मार्गस्थ करणारे स्वामी. स्वामींच्या आजूबाजूला असे अनेक प्रसंग घडत. बरीच मंडळी ती टिपून ठेवत आणि आपल्या अंतःकरणात जीवापाड जपून ठेवत.
असे प्रसंग एकत्रित करून त्याचा एक छोटासा संग्रह प्रकाशित करावा असा विचार मनात येऊन ते काम मी करावं असा विचार झाला. त्याप्रमाणे काम सुरू झालं. दुकानात बसून स्वामींसमोर अशा प्रसंगांचं वाचन सुरू झालं. प्रसंग एकच असला तरी प्रत्येकाची ग्रहणक्षमता पातळी कशी असेल त्यावर त्या प्रसंगाची प्रतिक्रिया अवलंबून असते. प्रत्येक प्रसंगी सद्गुरूंची प्रतिक्रिया आणि साधकाची प्रतिक्रिया यातील अंतर जसजसं कमी होत जाईल तसतशी साधकाची प्रगती होते असं समजायला हरकत नाही. एखाद्यानं वारेमाप स्तुती केली अथवा एखाद्यानं निंदेचे वाकबाण सोडले तर दोन्ही प्रसंगी साधक ते कसे स्वीकारतो हे पाहणं जरुरीचं आहे. संत तिथं निंदक असणार, तेव्हा स्वामींनी अशा प्रसंगाला कसं शांतपणे तोंड दिलं, अत्यंत सावधपणाने आपल्या भूमिकेशी ते कसे दृढ राहिले हे मला स्वामींच्या सान्निध्यात अनुभवता आलं, हे माझं भाग्य. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.